हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही बऱ्याच लोकांना एक डाऊट आहे किंवा प्रश्न आहे म्हणून, लक्ष्मी कशी प्रसन्न होणार किंवा आपल्याकडे पैसा कसा येईल. त्यामुळे मला वाटलं बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असल्यामुळे आज आपण हा प्रश्न घ्यायला पाहिजे. आणि ह्यात काही चूक नाही आहे का, म्हणजे पैसा असला तरच आपण चांगले कपडे घेऊ शकतो, घर घेऊ शकतो, गाडी घेऊ शकतो, मुलांना शिक्षण देऊ शकतो. त्यामुळे प्रत्येकाला आपल्याला पैसे मिळायला पाहिजे, आपण मिळवायला पाहिजे, हे वाटण्यात काहीही चूक नाही. ते लक्ष्मी कधी प्रसन्न होते, काही टिप्स आहे त्याला, काही तंत्र आहे, हे आज मी आपल्याशी शेअर करणार आहे. पहिला म्हणजे क्लीनलीनेस, स्वच्छता. अहो, स्वच्छ असेल तिथे आपल्याला किती बरं वाटते का नाही? तसंच लक्ष्मीला पण तिथे स्वच्छ असलेलं बरं वाटते. त्यामुळे स्वच्छता पाहिजे. इंग्लिशमध्ये पण एक म्हण आहे बघा, cleanliness is next to godliness. त्यामुळे हे आता स्वच्छता कशी करायची? आपल्या घरात सगळं नको तर भरलेलं असलं सामान त्या आधी डिक्लटर करा. नको उपयोगात नसलेलं फेकून द्या, कोणाला देण्यासारखं असलं की कोणाला द्या, व्यवस्थित अरेंज करा आणि स्वच्छ क्लीन ठेवा घर. फक्त घरच नाहीये, घरात आपण एंट्री करताना सुद्धा काही लोकांचे घरात बघितले का, चप्पल कुठेही बाहेर दारावर इकडे तिकडे फेकलेले. अहो, अशा ठिकाणी लक्ष्मीला आपल्याला येऊन राहूया असं वाटेल का? नाहीये. त्यामुळे चप्पल स्टँड असला की स्टँडमध्ये व्यवस्थित ठेवा, नाही ते अगदी व्यवस्थित ओळीनं ठेवा आणि रोज सकाळी तिथे केरबीर काढून पुसून व्यवस्थित लावून ठेवा. म्हणजे cleanliness of the house. At the same time आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच आपलं मन, शरीर सगळं स्वच्छ ठेवायचं.
हे झाला पहिला पॉइंट. दुसरा, love your work. Work is worship म्हणतात. हां, आपलं काम हेच पूजा आहे. जे काम तुम्ही करता, नोकरी असेल, तुमचं बिझनेस असेल, स्वतःचं सेटअप असेल, काही असू दे, खूप प्रेम करा त्याच्यावर आणि अगदी मन लावून तर काम करा. मन लावून ते आपण काम केलं की काय होते माहिती आहे का? आपल्याला ते नवीन नवीन कळते आणि तुमची एफिशियन्सी वाढते कामाची. त्यामुळे तुमचं ग्रोथ आपोआप होत जाते. हे बघा, हे सगळे लिंक टू वन अनदर आहे. आता पहिलं मी क्लिनलीनेस म्हटलं, आपण स्वच्छता ठेवली की आपलं आरोग्य चांगलं राहते. आरोग्य चांगलं राहिलं की सारखं दवाखाने, दवाखान्यासाठी पैसा, मनाचं हे प्रॉब्लेम्स हे काही येत नाही. हे सगळे एकाला एक लिंक झालेले आहेत. In the same way, love your work. तुम्ही कामावर प्रेम केलात, काम अगदी मनापासून केलात तर काही तुमचा बिझनेस असो, जॉब असो, काही असो, ते काय होते, कामाबद्दल तुम्हाला एक म्हणजे प्रेम निर्माण होतेच आणि दुसरं म्हणजे तुमची एफिशियन्सी वाढते, तुम्हाला प्रमोशन मिळेल किंवा तुमचं स्वतःचं असलं की तुम्ही इझिली तर आणि जास्त वाढवू शकता. त्यामुळे लव your work. तिसरं, ग्रॅटिट्यूड. जे काही आपल्याला देवानं दिलेलं आहे त्याला आपण thank you म्हणायला शिकायला पाहिजे. आपल्याला चांगले डोळे, डोकं, हात, पाय किती सगळं दिले, आई वडील, किती चांगले घरात आपण जन्मलेलो आहोत, हे सगळं तुम्हाला काय काय चांगलं आहे ह्याला तुम्ही ग्रेटफुल असायला पाहिजे, देवाला thank you म्हणायला पाहिजे. आपण काय होते, आपल्याकडे शंभर गोष्टी आहेत, त्याचं आपण लक्ष नाही आपलं त्याच्याकडे. आपल्याकडे एकाच दोन गोष्टी कमी असल्या की आपण कायम त्याच्याबद्दल विचार करतो आणि दुःखी होतो. हे सोडा, नो डाऊट नसलेला तुम्ही मिळवायचा प्रयत्न करा, पण ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत ह्याला तुम्ही देवाला धन्यवाद द्यायला शिका. हे ना काय होते, आपल्याला पीस ऑफ माइंड मिळते आणि आपलं मन अगदी समाधानी असलं का नाही, आपण कुठलंही काम करतो ते आपल्याला यश मिळते, आपण समाधानानं तर व्यवस्थित करतो.
पुढचं समाधान म्हटल्यावर समाधान आपल्याला असायला पाहिजे. ते घरात कायम भांडणं तंटे चालेल का? एकमेकाला रागवायचं, शिव्या द्यायच्या नाही. शक्य एवढे हळू बोलत जावा आणि भांडणं करू नका. नो डाऊट एकमेकांची मतं कुठे जुळली नाही तरी ठीक आहे ना, त्याचं मत त्याला. प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा इंडिपेंडेंट आहे, युनिक आहे, त्याचं मत त्याला, माझं मत मला. पण भांडू नका, समजवून सांगा हवं ते एखादाचं चुकलं तर, आणि मदत करायची. हे बघा, आपल्याला देवान दिले. कित्येक वेळेला लहानपणीपासून आठवण करा, आपल्याला किती लोकांनी किती सगळं दिले. मग आपणही लोकाला द्यायला शिकूया, मदत करायला शिकूया. मदत म्हणजे फक्त पैसे ना म्हणत नाही मी, तुम्हाला काही येत असलं की तर शिकवा दुसऱ्याला. हा अहो ॲटलिस्ट प्रेमानं समाधानानं कोणाशी बोललात, विचारपूस केलात तरी किती मोठी मदत आहे त्यांना. आणि मोठ्यांना आदर करायचं शिकायला पाहिजे. तर आई वडील असतील, गुरुजन असतील, कोणी मोठे असतील आपल्यापेक्षा वयानं मोठे असले का नाही, त्यांना आपण युजली आपले कस्टममध्ये आपण त्यांचे पाया पडतो आपल्यापेक्षा मोठ्यांचे. अशा वेळी काय होते, आपण वागतो तेव्हा त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. आपण नमस्कार करायला कमीपणा वाटलं ते कोणाचं नुकसान, आपलंच नुकसान होणार आहे, आपल्यालाच आशीर्वाद मिळणार नाहीये. त्यामुळे आपल्यापेक्षा मोठे माणसांना कायम आदर करायला शिका. आणि पुढचं महत्त्वाचं म्हणजे कायम नवीन गोष्टी शिकायला तयार राहावा. Keep on learning new new things. म्हणजे काय मला म्हणायचं, आपलं माइंडसेट कसं असायला पाहिजे. आपलं माइंडसेट फिक्स्ड माइंडसेट नको, आपलं ग्रोथ माइंडसेट पाहिजे, ग्रोईंग माइंडसेट पाहिजे, ओपन माइंडसेट पाहिजे. फॉर एक्झाम्पल, मी साधं घरातलं उदाहरण देते. आपण पुलाव करतो, छानपैकी होतो. उद्या लग्न होऊन सून येते, सून म्हणाली मी पुलाव करते, ती दुसऱ्या पद्धतीनं करत असेल तेव्हा नाही नाही पुलाव म्हणजे असा करायचा नाही, ती तिच्या पद्धतीनं करू देत ना, नवीन पद्धत चांगली आपल्यालाही बघायला मिळेल, ओके कर म्हणायचं. म्हणजे चांगल्या गोष्टी एक्सेप्ट करायला शिकणं हे ग्रोईंग माइंडसेट असते. त्यामुळे आपला माइंडसेट कायम ग्रोईंग माइंडसेट पाहिजे.
नाही ते आता हे बघा, जग बदलते. आता मुली सुना सगळ्या नोकऱ्यांना जातात, बिझी असतात. एखाद दिवस त्यांना घरात काही स्वयंपाक करायला झालं नसलं तरी बाहेर ना आणलं म्हणून काही आपण चिडचिड करायची नाही. अहो, काळाची गरज, काळ बदललेला आहे. हा, त्याचे बरोबरीनं आपणही ॲडजस्ट करून जायला शिकायला पाहिजे. म्हणजे what is necessary necessity आहे ती. मी पूर्वी म्हटलं तसं आता खूप सगळ्या गोष्टी सोयीच्या झालेल्या आहेत. त्यामुळे आपण आपला वेळ जास्तीत जास्त वाचवायचा आणि तो वेळ योग्य त्या गोष्टींना वापरायचा. आणि मेन म्हणजे रिकामं बसायचं नाही. लक्ष्मी तुमच्या घरात यायला पाहिजे ना. लक्ष्मीला आळस आवडत नाही आणि रिकाम टेकडं बसलेलं आवडत नाही. त्यामुळे आपण काय असायला पाहिजे? आपण कायम बिझी राहायला पाहिजे, रिकामं बसायचं नाही. हे एवढे टिप्स आपण फॉलो केले का नाही बघा, तुम्हाला पाच सहा महिने नक्की फरक पडेल. आणि फरक पडल्यावर मला सांगा. Have a good day.